महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा आमदार की लढवा म्हणून दोन माजी आमदारांना ओपन चॅलेंज कायम नगराध्यक्ष यांचे माजी आमदारांना खुले आव्हान कायम नगराध्यक्ष यांनी दोन माजी आमदारांना ओपन चॅलेंज केलं आहे राहुल मोटे आणि सुजित सिंह ठाकूर यांना दोन्ही माजी आमदार ठाकूर व मोटे यांना सांगायचे आहे कोणाला तरी उमेदवारी देऊन पाडण्यापेक्षा स्वतः उमेदवारी घेऊन उभे राहावे असे खुले आव्हान केले कोणीही उमेदवारी घेऊन विरोधात लढावे हे आपले ओपन चॅलेंज आहे पुन्हा काय म्हणाले कायम नगर अध्यक्ष कार्यकर्त्यांसाठी बैठक घेण्यासाठी आलेले वरंडा भूम वाशी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महाराष्ट्राचे माझे आरोग्य मंत्री नानाजी सावंत साहेब तसेच मी कुठल्याही पक्षात असताना सुद्धा माझे मोठे बंधू घेत साहेब बापू पनसुळे साहेब राजभाऊ शेळके साहेब मला साहेबापर्यंत येणारे घोगळे सर आणि माझे सर्व सभागरातले सातारी नगरसेवक वाजितबाई दत्नी गत्नी शेख बच्चन गायकवाड गजू गाडगे राजकुमार माने माझे भाऊ शिरू सौदागर आणि इकडे जमलेले माझे सर्व साहेबाचे आणि माझे कार्यकर्ते मला साहेब निवडणूक राष्ट्रवादी करून धावलो पण कधी त्या नेत्यांनी काळजी घेतली नाही की आपल्याला परांडा नगरपालिकेची निवडणूक लढायची आणि काय करावं का काळजी घेतली नाही ती स्वतःच मॅनेज होते ती म्हणायचे की माझे न्यूज पाहिजे उमेदवार नसाला पाहिजे आता मी संपत म्हणून काही व्यक्तीला ती नगरपालिका असो जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो यांना सहकार्य करायचं आणि निवडणूक लागली नगरपालिकेची पंधरा हजार पंचवीस हजार याच्या पुढे आम्हाला रुपया दिलेला नाही साहेब तुम्ही बोला पंधरा हजार आणि पंचवीस हजार रुपये मध्ये कशी निवडणूक होईल का यांचं ठरलेलं होत एकतर पैसे बी द्यायचे नाही आणि सगळे विकालायचं नाही आपोआप यांना पहिल्यापासून ज्या काळापासून मी राजकारणात आलो दो। दोन हजार ला सन दोन हजार एक ला पहिल्यांदा आलो दो। पण दोन हजार एक चे नंतर जी बी निवडणूक झाली सगळे मे नियंत मेहनत करावी आम्ही काय आज अशी परिस्थिती आहे नियतन आभार येतोय दोन माझे आमदार आणि तीन माझी आमदाराची मुलं जस आरक्षण पडलं तसं रोज पैठकते कुठला माणूस टाकायचा आणि दिली टाकते हिशोब केला हे गणित चुकतो हिशोब केलं हे गणित चुकतात मला एक बोलायचं आहे ते गणित चुकायचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही आहेत तुम्ही तुम्ही आहेत म्हणून ते चुकता सांगतो मी एवढं मोठं नाही फक्त माझ्या माग जनता प्रत्येक समाजाचा माणूस मला माझ्या पाठीशी आहे एकही जाताशी नाही परांडा शहरातली ती जी माझ्या पाठीशी नाही ही कारणामुळे यायचं गणेश चुक मला दुसरा बोलायचं साहेब <laughs> आता अशिष्ट आले आमचे जुनी नेते दोन जागा दिली तरी चालल मधल्या अहो या पर्या शहरामध्ये सरावर नगरपालिका चालत होती आता म्हणतात दोन जागा दिली तरी चालल आणि जागी सहकार लागत मला एक बोलायचं आहे की माझ्या आमदाराला अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाळण्यापेक्षा दोन्ही आमदार माझी आमदारपेक्षा कुणी उभारून मला पाळून दाखवा माझा मला काय पाळता तुम्ही तुम्ही राहणार एक माझी आमदार त्यांनी उभं राह काय पाळ पाळू शकत नाही आणि माझी माग इतकी मोठी ताकद वरांडे जनता विमती सावंत साहेब म्हणते त्यांच्या मागे शहावंत साहेब आहेत त्यांच्या मागे ऐकत नसतो आणि त्याच्यानंतर साहेब चे मला एक बोलायचं आहे मित्रांनो आणि आपलं काही करू शकत नाही आणि साहेबाला मी शब्द दिलेला आहे वीस नगरसेवक आणि एकवीसवा नगरात देश टोटल आणल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द दो संपतो दो दो, जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवसेना